form 26as ऐकलं तर असणार आहे, पण नेमकं काय फॉर्म आहे हे अनेकांना माहिती नसणार आहे. त्यांच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. form 26as काय आहे, तो कशासाठी वापरला जातो आणि तो कसा भरावा, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. आर्थिक वर्ष 2024-25 साठी ITR दाखल करण्याची अंतिम मुदत 31 जुलैपर्यंत आहे. बहुतांश करदाते मुदतीपूर्वी ITR दाखल करण्यात व्यस्त आहेत. आयकर विभागाकडून कोणत्याही प्रकारची नोटीस येऊ नये यासाठी ITR भरण्यापूर्वी अनेक तांत्रिक बाबींची काळजी घेणं गरजेचं असतं. या प्रक्रियेत form 26as हा अत्यंत महत्त्वाचा असतो. ITR file करण्यासाठी हा फॉर्म आयकर विभागाकडून जारी केला जातो. आता जाणून घेऊया की इतका महत्त्वाचा का आहे हा फॉर्म. याला टॅक्स क्रेडिट स्टेटमेंट फॉर्म असं सुद्धा म्हणतात. यात करदात्याची करासंबंधित बहुतांश माहिती असते. करदात्याचं उत्पन्न, खर्च, कंपनी, बँक तपशील आणि स्थावर मालमत्तेची माहिती सुद्धा यात दिलेली आहे. म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही केलेल्या गुंतवणुकीची माहिती या फॉर्मद्वारे कळू शकते. याच्या मदतीने तुम्हाला नेमका किती कर द्यायचा आहे याची गणना करता येते. यात स्रोतावरची कर कपात म्हणजे TDS आणि आगाऊ कर याची माहिती असते. या फॉर्ममध्ये आयकर परतावा आणि स्थावर मालमत्तेच्या विक्रीवर कापलेल्या कराचा तपशील असतो. या फॉर्मद्वारे किती कर भरलाय हे सिद्ध करता येतं. कर वेळेवर सरकारकडे जमा झालाय की नाही हे यावर तपासता येतं. आणि म्हणून या सगळ्या कारणांमुळे हा जो फॉर्म आहे तो महत्वाचा आहे. आता कुठून आणि कसा डाउनलोड करावा, कसा भरावा जाणून घेऊया. घर बसल्या form 26as download करू शकता. यासाठी ही जी तुम्हाला वेबसाईटची लिंक दिसते त्या लिंकवर जायचं, ई फायलिंग पोर्टलला या भेट द्यायची, युजर ID, pan card, नाव, पासवर्ड आणि कोड टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर ई फाईल टॅबमध्ये व्ह्यू form 26as यावर क्लिक करायचं. TDS CPS पोर्टलमध्ये सहमती दर्शवून प्रोसीडवर क्लिक करायचं. व्ह्यू टॅक्स क्रेडिट वर क्लिक करायचं. वर्ष निवडल्यानंतर व्ह्यू डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोड करण्यासाठी व्ह्यू ॲजमध्ये HTML निवडून एक्सपोर्ट ॲड PDF वर क्लिक करायचं. अशा प्रकारे हा फॉर्म तुमच्या हातात येऊ शकतो. हा भरणं का गरजेचं आहे ते तर मी सांगितलंच आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला जर का काही शंका असेल या संदर्भात तर खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुमच्या शंकांवरती माहिती देणारा व्हिडिओ करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.